नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये संततधार पावसाला सुरुवात झालेली आहे आणि यामुळे मुंबई पुणे महामार्ग हा जलमार्ग झालेला आहे. महामार्गावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. वडगाव तळेगाव फाटा या ठिकाणी पाणी साठलेलं साठलेलं आहे. काय सांगाल, तिकडं पाणी किती होतं, काय पावसाचं पाणी किती साठलं, काय?
पाणी भरपूर आहे पाणी. हा.
खूप पाणी हो साचलेलं.
तर पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात साठलेलं आहे. दुचाकी स्वारांची या ठिकाणी दुचाकी स्वार जे आहे ते या ठिकाणी महामार्गावर मोठ्या प्रमाणात लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. दुचाकी स्वारांना या गुडघाभर जे पाणी साठलेलं आहे, जो शेवा रस्ता आहे तो जलमार्ग झालेला आहे. या जलमार्गामध्ये टेम्पो गुंतलेला आहे आणि टेम्पोच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे. हा शेवा रस्ता केला होता. शेवा रस्ता करत असताना नाल्याची कुठलीही व्यवस्था या ठिकाणी न केल्यामुळे या बाजूला राहणारे जे नागरिक आहेत त्या नागरिकांचा रस्ता बंद झालेला आहे. वाहनांच्या इंजिनमध्ये पाणी जाऊन वाहनं बंद पडत आहेत. आता हा दुचाकी स्वार आहे. अशीच अवस्था वडगाव तळेगाव फाटा, त्यानंतर महा देहूरोड ते लोणावळा दरम्यान झालेली आहे. नागरिक त्रस्त झालेले आहेत. दुचाकी स्वारांच्या दुचाकी या ठिकाणी घसरून अपघात होत आहेत. तर बरेचसे नागरिक या ठिकाणी पाण्यामध्ये चालत येत आहेत. काय सांगाल, मोठ्या प्रमाणात महामार्गावर तलाव साठलेला तलाव साठलेला आहे. हा टेम्पो जो आहे तो पाण्यामध्ये बंद पडलेला आहे. प्रतीक्षा करत आहेत की टेम्पो केव्हा बाजूला काढता येईल. या ठिकाणी जो ओढा आहे त्या ओढ्याची सफाई केलेली नाही आणि तो नाला अडवण्यात आल्यामुळे पाणी साठत आहे आणि पाण्यामधनं या ठिकाणी मार्ग काढावा लागत आहे. हॉटेल शिवराजचे मालक आहेत. काय सांगाल, कुठपासून पाणी आहे आणि काय सांगाल? हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर आहेत.
आता आम्ही तळेगावला गेलो होतो काही किराणा आणण्यासाठी. आता पूजा गार्डनच्या समोर भरपूर पाणी, तिथेही अशीच परिस्थिती आहे की जेणेकरून यावरती I R B असेल, एम एम एस आर डी असेल यांनी लक्ष देऊन उपाययोजना लवकरात लवकर केली पाहिजे, जेणेकरून रस्ता हा मोकळा झाला पाहिजे.
बरं, सा साधारण वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत, किती लांब आहेत?
साधारणतः आपल्या वडगाव फाट्यावरती तीन ते चार किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. आता शाळा सुटायचा वेळही झालेला आहे, त्या मुलांना ट्रॅफिकचा बराच पाऊस भरपूर आहे आणि घरी जायलाही खूप उशीर होईल, त्यामुळे प्रशासनाने जागे होऊन लवकर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे.
बरं, I R B आणि एम एस आर डी सीच्या वतीनं सांगण्यात येत असतं की आम्ही नाले सफाई करण्यात आलेली आहे, पुन्हा झालं तर आम्ही रस्त्याचं सेवा रस्ता करण्यात आलेला आहे, पण प्रत्यक्षात परिस्थिती काय आहे?
आता प्रत्यक्ष परिस्थिती अशी आहे की आता यावरती जे नाले सफाई झाली हे झाली, पण काही अतिक्रमणामुळे पाण्याचा जो स्रोत आहे, प्रवाह आहे, तो कमी झालेला आहे, त्यामुळे पाणी जाण्यास विलंब होत आहे.
बरं, ओढे आणि नाले याच्यावर जे असणारं अतिक्रमण, या अतिक्रमणामुळे महामार्ग हा जलमार्ग झालाय असं सांगायचे का?
हो बरोबर. आता महामार्ग हा जलमय झालेला आहे. आता इथून मागं पण आमच्या वडगाव फाट्यापासून जवळजवळ तळेगाव लिंब फाट्यापर्यंत ट्रॅफिक जाम झालेले आहे.
बरं, तर हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर आहेत. हे काही खरेदीसाठी महामार्गावरनं चालले होते, पण त्यांची गाडी अशा या पाण्यामधनं जात असताना अनेक वाहनं या ठिकाणी बंद पडत आहेत. महामार्ग की जलमार्ग, नागरिक धक्का देऊन या टेम्पोला बाहेर काढत आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. तर M S R D C आणि I R B वर्षभर ही करीत असते काय? कारण वर्षभर हे जर यांनी योग्य नियोजन केलं तर महामार्ग हा जलमार्ग होणार नाही. केवळ या ठिकाणी दोन ठिकाणी टोल वसूल केला जातो, त्यामध्ये जे आहे सोमाटणे आहे, वरसोली आहे, दोन ठिकाणी टोल वसूल केला जातो, पण पाण्याचं योग्य नियोजन करता येत नाही की जे सांडपाण्याची जे नाले आहेत या नाल्यामध्ये जे साफसफाई केली पाहिजे ती साफसफाई केली जात नाही. पा पावसाच्या या पाण्यामधनं मार्ग काढत असताना वाहन हे वाहनं जे आहेत ते नादुरुस्त होत आहेत. तर M S R D C आणि I R B काय करते याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. हा टेम्पो आहे, काही नागरिक पाण्यामधनं ढकलून बाजूला काढत आहे. ही वेळ न येण्यासाठी M S R D C आणि I R बीनी उपाययोजना केल्या पाहिजे, पण या ठिकाणी उपाययोजना करताना दिसत नाहीत. तर बघूयात केव्हा उपाययोजना होतील याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मावळ तालुक्यामध्ये धुवाधार पाऊस झाला आणि पाऊस झाला की महामार्ग हा जलमार्ग होतो, कारण पूर्वी जे असणारे ओढे नाले आहेत या ओढ्या नाल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. अतिक्रमणामुळे जो मूळ स्रोत आहे तो कमी झाल्यामुळं पाऊस जास्त आल्यानंतर या ठिकाणी अशी परिस्थिती होत असते. तर या ठिकाणी हे वडगाव नगरपंचायत हद्दीमधले भाजपचे माजी वडगाव अध्यक्ष आहेत अनंता कुडे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत.
तर हा जो जलमार्ग आहे, जलमार्गासंदर्भात काय सांगणार ह्या जलमार्गासंदर्भात तुम्ही?
खऱ्या अर्थानं अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. जिल्हा प्रशासन मला वाटतंय झोपलेलं आहे. मागील काही दिवसापूर्वी या प्रशासनानं भर उन्हामध्ये शाळेला सुट्टी जाहीर केलेली होती आणि गेल्या चोवीस तासापासून संपूर्ण मावळ तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस हा या ठिकाणी पडत आहे आणि खुशाल एक हलगर्जीपणा म्हणावा लागेल या जिल्हा प्रशासनाचा. त्यांनी शाळा चालू ठेवलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने त्या विद्यार्थ्यांची काळजी घेण्यासाठी आमच्या भागातील जे काही विद्यार्थी सकाळपासून शाळेत जात आहेत येत आहेत त्याच्या सुरक्षेच्या कारणास्तव गेले तीन तास आम्ही सर्व या ठिकाणावरील असणारे बांधव मदत कार्य म्हणून या ठिकाणी थांबलेलो आहोत. आत्ताच या ठिकाणी टू व्हीलरवर एक महिला भगिनी, एक शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचा सुखरूप प्रवास आम्ही आता या ठिकाणी केलेला आहे. आता देखील त्या ठिकाणी पाहावे की भर पाण्यामधून त्या ठिकाणी असणारे पालक आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रस्ताचा मार्ग काढावा लागत आहे. खऱ्या अर्थानं संबंधित असणारं प्रशासन झोपलेलं आहे. त्यांनी लवकरात लवकर या संबंधित घटनेची दखल घेऊन या ठिकाणी मदत कार्य पाठवावे. I R बीचे अधिकारी देखील हलगर्जीपणा करत आहेत. त्यांना संपूर्ण या भागात असणाऱ्या विद्यार्थ्यांची कुठल्याच प्रकारची काळजी राहिलेली नाही असं वाटत आहे. सन्माननीय पावसकर साहेब म्हणून जे काही I R बीचे अधिकारी आहेत, काल रात्री देखील या रोडवर एक निरगिलीचं असणारं उंच झाड गेले दोन महिन्यापासून आम्ही त्यांना सांगत होतो की ते झाड आपण त्या ठिकाणाहून काढून टाकावे, ते पडणार आहे. आणि काल रात्री देखील त्या ठिकाणी मोठी घटना घडली असती, परंतु सुदैवाने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. त्या ठिकाणी जे झाड रात्री पडलेलं होतं ते झाड जेसीबी लावून त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे आणि नंतरची वाहतूक त्या ठिकाणी मोकळी झाली. आता देखील सकाळपासून या ठिकाणी संततधार पाऊस आणि संपूर्ण पाणी रस्ता या ठिकाणी येत आहे. याची प्रशासनाने दखल घ्यायला हवी. मी विनंती करतो की प्रशासनाला आता तरी आपल्याला जाग यावी, नाहीतर या ठिकाणी घडणाऱ्या घटनेला आपण शंभर टक्के जबाबदार राहणार आहोत, याची आपण दखल घ्यावी.
तर या ठिकाणी जे ओढा आहे, जो पूर्वाश्रमीचा ओढा होता, त्या ओढ्याचा जो मार्ग आहे, मार्ग या ठिकाणी बंद करण्यात आला. त्यामुळे ह्या शेवा रस्त्यावर आणि महामार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी साठत आहे आणि या पाण्यामुळं नागरिकांना, विद्यार्थ्यांना ये जा करणं हे ठिकरीचं ठरत आहे. जर ओढ्यामध्ये एखादा नागरिक वाहून गेला तर त्याचा मृत्यू होऊ शकतो.
M S R D C आणि I R B काय करत आहे असा नागरिकांचा प्रश्न आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि या पाण्यामुळं नागरिक त्रस्त आहेत की महामार्ग की जलमार्ग. महामार्ग होऊन आतापर्यंत मावळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असतो, पण या पावसाची जाणीव या M S R D C आणि महामार्गाला नाही आहे का? तर बरेचसे नागरिक या ठिकाणी ये जा करत असताना धोकादायक पद्धतीनं वाहनं चालवत आहेत. जर अपघात झाला, जीव गेला तर याला जबाबदार कोण होणार आहे? तर बघूयात M S R D C आणि I R B काय उपाययोजना करत आहे ते आम्ही पाहत आहोत. आता या ठिकाणी ही महिला आहे, तिच्या लहान बाळाला घेऊन जात असताना तिची दुचाकी या ठिकाणी बंद पडलेली आहे. ती दुचाकी ओढून काढत आहेत, दुचाकी ओढून काढली जात आहे. वडगाव नगरपंचायत हद्दीतील मुंबई पुणे महामार्गाची ही परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समुद्र साठलेला आहे. गाडी ओढून काढत असताना गाडी निघत नाहीये. तर ह्या लोकांना शासन नाही तेव्हा हाय अलर्ट करतो आणि चोवीस तास झालं पाऊस सुरू असताना हाय अलर्ट नाहीये, त्यामुळं नागरिकांच्या जीवाशी खेळलं जातंय का? हा जो ओढा आहे, ह्या ओढ्याचा मार्ग बंद केलेला आहे. कंपनीनं या ठिकाणी सुशोभीकरणाच्या नावाखाली ओढा ओढ्याचा मार्ग गिळंकृत केलेला आहे. त्यामुळं दर पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साठलं जाते. तर गाडी बंद पडलेली आहे. नागरिक पाण्यामधनं जात आहेत, जे दुचाकी स्वार आहेत त्यांच्या गाड्या बंद पडत असल्यामुळं ते विचार करतायत की केव्हा या ठिकाणी सुकर प्रवास होईल, महामार्ग की जलमार्ग. आता हा तरुण ट्रकच्या बाजूने जात आहे आणि जात असताना जर काही अपघात झाला तर याला जबाबदार कोण, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर बघूयात, M S R D C आणि I R बीचं कोणीही या ठिकाणी पोचलेलं नाही. जेव्हा या ठिकाणी पोचतील तेव्हा इथल्या पाण्याचा निचरा होईल आणि नागरिकांना सुरक्षितपणे महामार्गावरनं प्रवास करता येणार आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.